बांधवांनो, आपला मित्र royal shetkari one four three आपले मनपूर्वक स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. आपण हा तिसऱ्या वेचणीला सुरुवात केली होती आणि आज हा चौथा दिवस आहे आपला. तर माझ्या शेतामध्ये मी चौदा क्विंटल किंवा साडे चौदा क्विंटलच्या जवळपास कापूस घेतला आणि वेचणं अजून चालूच आहे. बघा बघू शकता तुम्ही, अजून पांढरा शिबत आहे. अजून दीड दोन क्विंटल अशी आशा आहे. जे काही मी शेतीमध्ये प्रयोग केले होते ते सक्सेस झाले आणि त्याविषयीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला जर अधिक जाणून घ्यायचं असेल माझ्या royal shetkari one four three या चॅनलवरती जा, तुम्हाला सर्व काही तिथे मि-, माहिती मिळल्या जाईल. आपण जर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे जे न्यू, न्यू अपडेट किंवा जे न्यू प्रयोग शेतीविषयी करेल ते आपल्यापर्यंत डायरेक्ट येऊन पोहोचेल. तर लाईक, कमेंट आणि शेअर करत जा, जेणेकरून मी जे शेतीमध्ये प्रयोग करेल ते आपल्यापर्यंत डायरेक्ट येऊन पोहोचेल. आपण बऱ्याच काळापासून शेती करत आलो. चार चार पाच पाच एकर आपण सकाळपासून संध्याकाळवर आपल्या शेतामध्ये राबतो, पण जेवढे उत्पन्न व्हायचे तेवढेच व्हायले दरवर्षी. काहीतरी वेगळं केलं पाहिजे, त्यावर थोडं मी लक्ष दिलं. शेतीमध्ये दोन वर्ष झाले मी काम करत आहो. साडे अकराच्या वरी कधी कापूस काढला नाही दीड एकरामध्ये. यावर्षी तिसऱ्या वेचणीला साडे चौदा क्विंटल कापूस झाला मला, ते की मी गळफांदी काढला होता यामुळे शक्य झालं. आणि मी थोड्या कमी प्रमाणामध्ये फवारण्या वापरून किंवा कमी खर्चामध्ये फवारणीचं नियोजन करून जे काय मी प्लॉट डेव्हलप केला होता तो सक्सेस झाला. आपल्याला पण अधिक जाणून घ्यायचं असेल तर माझ्याशी जोडून राहा, माझ्या चॅनलशी जोडून राहा, जेणेकरून मी जे काय न्यू न्यू अपडेट टाकत जाईल ते आपल्यापर्यंत येऊन डायरेक्ट पोहोचेल. आणि सर्वात मेन मुद्दा म्हणजे या शेतीमध्ये मी निंदन हे केलंच नाही. मी एक जुगाड केला होता, तुम्हाला मी royal shetkari one four three या चॅनलवर माझ्या चॅनलवरती तुम्हाला सांगितलंच होतं की कोण्या पद्धतीने हा जुगाड केला होता आणि राऊंडअपने कोणता फायदा झाला होता हे तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जेणेकरून जे काय मी शेतीमध्ये प्रयोग केले होते हे सर्व काही तुमच्यापर्यंत पोहोचले जातील आणि आपला पण फायदा होईल. बघा, शेतीमध्ये कसं आहे माहिती आहे का, निंदणाला आपण जास्तीत जास्त खर्च करतो, तसं न करता थोडा बजेटमध्ये करण्याचा प्रयत्न करत जा. पाच एकर असेल तर कमीत कमी आपण वीस ते पंचवीस हजार रुपये हा निंदणामध्ये खर्च करत असतो. हा दीड एकर प्लॉटमध्ये आम्ही दोनशे रुपयेसुद्धा खर्च केला नाही किंवा स्वतः पण निंदन केलं नाही. हे कसं आणि कोण्या पद्धतीने पन्नास मिली राऊंडअप अख्खा वावर हा कंट्रोल केला होता मी. ज्यावेळेस माझं शेत सहा पानावर किंवा सहा पानाचा कापूस असताना राऊंडअप हा वापरला होता मी.
लोक म्हणतात की राऊंडअपनी नुकसान होते किंवा झाडे मरले जातात, पिवळे पडतात. तसं होत नाही. बरेच लोक शंभर वापरतात, एकशे वीस वापरतात, त्यामुळे नुकसान होते. मी आतापर्यंत राऊंडअपच्या या शेतामध्ये कमीत कमी तीन फवारण्या केल्या, पण पन्नास मिलीच्या वरी कधी टाकलं नाही आणि बिना कटोरीचं मारलं नाही. कटोरी लावून मारा, जेणेकरून हवा जर चालू असेल तर झाडावर जाणार नाही. याचे थोडे नियोजन ठेवले पाहिजे. आपण स्वतःच गलती करतो आणि राऊंडअपला निर्दोष ठरवतो. तसं न करता थोडं राऊंडअप मारताना थोडं आरामशीर मारा किंवा जास्त मिली वापरू नका, याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि सर्वात मेन मुद्दा म्हणजे जे कापसाची ग्रोथ आहे ते डायरेक्ट झरझर वाढत नाही. गळफांदीमध्ये, आपलं फळफांदीमध्ये थोडं अंतर हे भेटलं जाते. बघू शकता तुम्ही, तीन बोटाच्या वरी तुम्हाला अंतर दिसणार नाही. तुम्ही प्रत्यक्षपणे आपल्या शेतामध्ये किंवा स्वतःच्या शेतामध्ये मोजून बघा की फळफांदीमधलं अंतर किती आहे ॲक्च्युलीमध्ये. फळफांदी ही डोक्यापर्यंत असताना कमीत कमी झाडाला सत्तावीस ते अठ्ठावीस लागली पाहिजे, जेणेकरून एका फळफांदीला चार चार पाणी पाच जरी घाटू लागलं तरी उत्पन्न हे चांगल्या पद्धतीने आपला होऊ शकतो. आणि कापसामधलं अंतर थोडं जास्त ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा, बघू शकता तुम्ही, माझ्या शेतामध्ये डोक्याच्या वरी कापूस गेला पण अजूनसुद्धा दाटला नाही. याचं याचं नेमकं कारण म्हणजे आपण शेतामध्ये गळफांदीही काढली होती. फळफांदी ही डायरेक्टपणे साईडला फेकल्या जाते, त्यामुळे कापूस हा दाटला जात नाही.